त्यामध्ये मी सांगितलं होतं 13 तारखेला चेअरमन जाहीर करणार आहे. मला सगळ्यांनी सांगितलं, हो दादा नका करू, फार गडबड होईल, ते असं होईल तसं होईल. मी करणारच आहे आज, काय कुणाला करायचं ते करा. त्यामध्ये मी एक मिनिट, एक अरे थांबा, अरे थांबा रे बाबा, आपला दम 22 तारखेपर्यंत टिकला पाहिजे, इथं कुठेच करतो. तर त्यामध्ये बापूंनी मला नंतर सांगितलं, सगळ्या बोर्डानी आम्ही एवढ्यावरच नाही थांबलो, आम्ही भत्ता देखील घेणार नाही. बापू त्या दिवशी ठरलं, भत्ता देखील घेणार नाही. एवढं काटकसरीनं कारभार. जसा स्वर्गीय साहेबराव अण्णा माणिकराव दादा त्यांच्या बोर्डानी डबे घेतले, तिथं नेले, चटणी भाकरी खाल्ली आणि तो कारखाना उभा केला. आज हे चेअरमन स्वतःचा डबा सकाळी घेऊन येतात, तिथं बसतात का की तिथं बदल होत चाललेला आहे.
2020.
मागच्याही लोकांनी प्रयत्न केला पण अडचणी आहेत. आज राज्यातली 200 कारखाने, 100 खाजगी आणि 100 सहकारी अडचणीतनं चाललेत. त्यामध्ये बापूंना शब्द दिला होता, कुठली अडचण आली तर सांगायचं. बापू एक दिवस आले, म्हणले दादा फारच मोठी अडचण आली. म्हणलं काय झालं? म्हणले तोडणी वाहतुकीला पैसे द्यायचे, वेगवेगळ्या अडचणी आहेत आणि 37 कोटी रुपये पहिले पैसे दिल्याशिवाय बँक जरी अजित पवारांच्या ताब्यात असली, PDCC, Digambar Durgade आणि सुनील चांदेरे चेअरमन व्हाईस चेअरमन, किंवा रणजित दत्तोबा आणि संभाजी आणि तिकडे दत्ता मोहन आप्पासाहेब संचालक असले तरी काही होत नाही. मी चेअरमनला विचारलं, चेअरमन म्हणले की दादा पहिले पैसे भरले पाहिजे. त्या MDला विचारलं, MDला मीच सांगितलं, CEOला, मी जरी तिचा डायरेक्टर नसलो तर एक देखील खास बाब करायची नाही, विशेष बाब करायची नाही असं सांगितलंय. MD म्हणले दादा तुम्हीच सांगितलंय, मी तुमच्यापाशी बाहेर गेलो नाही. यांनी सांगितलं 37 कोटीमधले फक्त 12 कोटी मी उभे करू शकतो. मग म्हणलं 25 कोटी पाहिजे. मी 5 मिनिटं विचार केला, नीट ऐका, माळेगावचं भलं करायचं असेल तर अजित पवारच करू शकतो. मी त्यामध्ये एकाला फोन केला आणि त्याला सांगितलं की मला कारखान्याला 25 कोटी रुपये पाहिजेत. तो म्हणला ठीक आहे देतो. त्यांनी नंतर 2 दिवसांनी बापूंना सांगितलं ते फॉर्म पाठवतो, ॲग्रीमेंट करायचं, स्टॅम्पवर लिहून घ्यावं लागेल आणि अमकं करावं लागेल. बापू म्हणले दादा हे असं म्हणतोय. परत दुसरा फोन लावला, म्हणलं अजित पवारची 25 कोटी रुपयाची आई हे नाही, पत नाही आहे. अजित पवार सांगतो ना तुला, संध्याकाळी 10,000 10,000 आणि 5,000चा 5 कोटीचा हे आलं RTGS, विचार आलं की नाही? संध्याकाळी काही लिहून दिलं नव्हतं. मित्रांनो, कारखानदारी अडचणीत आहे. हे सांगतात ना, अरे आपल्या वाडवडिलांनी उभी केलेली कारखानदारी कुणाच्या हातात द्यायची? अरे चांगल्यांच्या हातात द्यायची, ज्याच्यात धमक आहे, लात मारेल तिथं पाणी काढण्याचे, त्याच्या हातात द्यायचे. तुम्ही काय सांगताय? 45 आणि 50 वर्ष तुम्हाला डायरेक्टर करून दोघा दोघांनी उठवावं लागतंय, बसवावं लागतंय, तरी तुम्हाला डायरेक्टरच व्हायचंय. अरे कधी थांबणार तुम्ही? आज बापूंनी तर सांगितलं, बापू थोडे आजारी आहेत, आत्ता माझ्या घरी आलेले होते, त्यांचा डबा होता, मला उशीर झाला जरा पुण्याहून यायला. बापू माझ्या डायनिंग टेबलवर त्यांचा डबा खात बसले होते. खातले जेवत होते ना बापू, वेळेत जेवायला पाहिजे. बापू म्हणले, दादा मला एकदा कारखान्याचा चेअरमन व्हायचं होतं, मी चेअरमन झालोय, माझी आता तब्येत साथ देत नाही, तुम्ही मला यावेळेस घेऊ नका, मी मनापासून श्री नीलकंठेश्वर पॅनलचा प्रचार करीन. विचारा म्हणले का नाही? अरे मनाचा मोठेपणा, दिलदारपणा असावा लागतो, पुढच्या पिढीवर पण विश्वास ठेवावा लागतो. सारखं तुम्हीच 5 वर्षापूर्वी निवडून दिलं, तुम्ही कारखान्यात आला नाही. बाळासाहेब तावरे चेअरमन असताना किंवा आमचे केशवराव चेअरमन असताना तुम्ही यायला पाहिजे होतं. केशवरावचं काही चुकत असेल तर सांगायला पाहिजे होतं, बाळासाहेबांना सांगायला पाहिजे होतं. तुम्ही कारखान्याची ड्रायव्हर वापरता, ते कसं जमतं? आणि इथं मात्र तुम्हाला बाळासाहेबांना आणि केशवरावांना सांगायला अडचणीच आहे. हे अजिबात माळेगावच्या 19,500, खरं तर तुम्ही 21,000, मागाशी मला केशवरावांनी गाडी सांगितलं, साधारण 22,000 सभासद आहेत, थोडे कमी, काहींचे ते 3 वर्ष का 2 वर्ष व्हावी लागतात, ती झाली नाही म्हणून त्यांना मताचा अधिकार नाही, पण 22,000 सभासद आहे. तुम्ही मला 8 वेळेला निवडून दिलंय आणि एकदा खासदार केलंय. मी काम करून दाखवलं, मी कामाचा माणूस आहे, मी कामाचाच माणूस आहे. पहाटे 5 वाजता उठून 5:45ला कुठला मायचा लाल वेगवेगळी कामं बघत असतो. काय माझं काम आहे? जनतेची कामं बघत असतो, जनतेचे प्रश्न सोडवत असतो. का पहाटे जातो की बारामतीकरांना किंवा इतर साईटवर, आता उद्या त्या माझ्या लिमटेकला कॅनॉल फुटलाय, ते ईडी गुडाले वगैरे सगळ्यांना म्हणलं तिथं या, तिथं मला बघायचंय कसं काम चाललंय, कारण कॅनॉल आता पालखीला सोडायचं आहे. अरे असे उंटावरून शेळ्या राखून कामं होत नाहीत.
जीव ओतून काम करावं लागतं. आणि ह्यांनी काय सांगायचं, 5 वर्षात होत्याचं नव्हतं केलं, राज्याच्या उपमुख्यमंत्र्याला फॉर्म भरावा लागला. तुमच्या का पोटात दुखतंय? मी फॉर्म भरला ना. घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कायदा संविधान दिलंय, त्याला अनुसरून फॉर्म भरला. हिंमत होती तर ऑब्जेक्शन घ्यायचं होतं. माझी काय चूक आहे? मी प्रतिनिधी आहे ना ब वर्गाचा. ह्यांच्याकडे तर मी ब वर्गात 5 मतं मला होती, 5 संस्थेचं प्रतिनिधित्व मी होतो आणि त्यामध्ये आत्ता पॅनल दिलंय. माझी आपल्याला विनंती आहे, हे काय सांगताय, खासदारकी आमदारकीला बोलावून न्यायचं तेव्हा वयाची अडचण नव्हती. वयाची अडचण हवी, तुम्ही वडीलधारी म्हणून आम्ही आपलं तुम्हाला आशीर्वाद मागितले, त्याच्यात वयाची अडचण सूर्यकांतराव काय? आशीर्वाद मागायला डॉक्टर चूक आहे का? तुम्ही सांगायचं होतं माझ्या वयामुळं मला जमत नाही, घरी या, मी घरी आलो असतो. उभा राहिल्यावर आम्ही कुणाच्याही दारात जाऊ ना, शेवटी आम्ही उमेदवार आहोत, आम्ही विरोधकांनाही नमस्कार करणार आणि जवळच्यांनाही नमस्कार करणार, कारण त्यांचं मत आम्हाला पाहिजे. दिलं दुधात साखर, नाही दिलं चांगलं. त्यामध्ये आपल्या अन्नाच्या ताटात पाणी ओतलं तर चालेल का? अरे कोण पाणी ओततंय? त्या अन्नाच्या ताटात जास्त अन्न टाकण्याची धमक आहे अजित पवाराच्या हात आहे. तुम्ही काय सांगता? त्याच्यामध्ये वाडवडिलांनी सोनं नाणं मोडलं आणि कारखाना उभा केला. आता त्यावेळेस आमच्या आजोबांनी काटेवाडीला जमीन घेतली म्हणून तिथं सोनं नाणं मोडलं आणि जाचकांना तिथं आम्ही दिले आणि तो कारखाना उभा राहिला. इथं शेंबेकरांनी उभा केला, जाधवरावांनी उभा केला, त्याच्यामध्ये बाकीचे कोकरांनी उभा केला, त्याच्यामध्ये आपल्या भोंगळ्यांनी उभा केला, जगतापांनी केला, पोनकुल्यांनी केला, माधवराव गेनबा तावऱ्यांनी आणि आमच्या भालचंद्र तावऱ्यांनी केला, शंकरराव तावऱ्यांनी केला, करंदीकरांनी केला, त्या मुळिकांनी केला. त्यावेळेस ते व्हाईस चेअरमन होते मुळीक, तर त्यावेळेस ते होते म्हणून त्यांनी केला.
This
आता करायचं म्हणलं तर आमची धमक आहे, ताकद आहे. आम्ही काय कारखाने उभे केले नाही का? ते पण पोटात दुखते. यांनी कारखाने उभे केले. अरे एकीकडे म्हणता कारखाने मोडीत काढताय, पुन्हा म्हणताय यांनी उभे केले. मी मागेही तुम्हाला सांगितलं, खाजगी कारखाने उभे करण्याची माझी अजिबात मानसिकता नव्हती. विलासराव देशमुखांनी सांगितलं आता इथून पुढं खाजगी कारखाने देणार, सहकारी बंद, भाग भांडवल बंद. आता राज्याच्या प्रमुखांनी तो निर्णय घेतल्यावर दौंडच्या विरुद्धावर जगदाळे, इंद्रजित जगदाळे, बाळासाहेब जगदाळे त्यांचा सहकारी साखर कारखाना होईना. बाळासाहेब म्हटले आपण नाना नवल्यांना देऊ.
वीरधवल आणि बाळा इंद्रजित म्हणला की आपण दादांना बरोबर घेऊ. त्यांनी मला आणि इतर सहकाऱ्यांना बरोबर घेतलं. आज कारखाना उभा राहिला. त्या भागातल्या लोकांचा ऊस जातो ना. जगदंबा कारखाना बंद पडलेला कारखाना 800-900 चालत नव्हता हो. तो कारखाना आता 17,000 चालतो. अरे धमक आणि ताकद असल्याशिवाय चालतो काय? सहकाराचं द्यायचंच नाही तर करणार काय? शेवटी त्या भागातल्या शेतकऱ्यांचा ऊस जातो ना. आम्ही तर आमचे कारखाने छत्रपती, माळेगाव, सोमेश्वर, फलटणवाल्यांनी दुसऱ्याला चालवायला दिले, आम्ही नाही दिले. आम्ही आमचे कारखाने स्वतः चालवतो. पृथ्वीराज बापू चालवतात, पुरुषोत्तम दादा चालवतात, केशवराव चालवतात. काय चुकलं? उगीच प्रत्येक वेळेस काहीतरी घोळू घोळू घोळून बोलायचं. आपलं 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 सोनं नाणं, आपलं सोनं नाणं. आम्ही अहो मगाशी त्या वकील आमच्या राहुलनी सांगितलं मला, आता पुरुषोत्तम दादा सांगत होते माझ्याकडे एवढं बाड आहे की तुम्हाला वेळ कमी पडेल. त्याच्यामध्ये 35 मेगावॅटचं आपलं कोजन आहे, आपलं एक्सपोर्ट आहे 35 मेगावॅटचं 6 लाख आणि यांचं 23 मेगावॅटचं आहे 5 लाख, 5 कोटी 82 लाख आणि आपलं 6 कोटी. कोजन केल्यापासून त्याचं वाटोळं चाललंय. तरी देखील आम्ही काही मॉडिफिकेशन केले. त्याच्यामध्ये मी अनुदान दिलं. अनुदान द्यायला हे कुणी आले नव्हते. ते म्हणतात ना सहकारी साखर कारखाने मोडून काढतील, हे खाजगी करतील. आता नवीन काढलंय विद्या प्रतिष्ठानला आपलं शारदा माळेगाव शैक्षणिक संकुल जोडायचं चाललंय. अरे कोण जोडायला चाललंय? त्या प्रफुल्ल तावरेला विचारा. इथं सुभाष सोमाणी बसलाय. मला कृषी मूल शिक्षण संस्थेचा प्रमुख केलं, आतापर्यंत 50 कोटी रुपये खर्च केले आणि अजून 50 कोटी करणार आहे. प्रफुल्ल तावरे तुमचीच भावकी, विचारा त्याला, सुभाषला विचारा, केलं की नाही? तिथं जाताना दिसतंय की नाही? मला जोडता आलं नसतं विद्या प्रतिष्ठानला. मी पुणे जिल्हा शिक्षण संस्थेचा अध्यक्ष आहे. 95,000 मुलं मुली शिकतायत. ती संस्था तिथं, विद्या प्रतिष्ठान तिथं, कृषी मूल शिक्षण संस्था तिथं. काय होतं वेगवेगळ्या संस्था राहिल्या तर? तुम्हाला आता मुद्दा राहिला नाही, काही खोटं नाटं सांगता, रेटून बोलायचं पण खोटं बोलायचं. समोरासमोर या ना, सांगतात 60,000 पोती विकली, भिजली. चला आत्ताच्या आत्ता चला माझ्याबरोबर कुणी. मी आत्ता येताना त्या MDला विचारलं पोतं भिजले का? म्हणलं खरं सांग. म्हणलं दादा अजिबात भिजली नाही. आणि काही पोती त्यामध्ये तिथल्या याला सांगितलं काहींनी दम देऊन पोती भिजली म्हणून दे, 60,000 पोती भिजली. अरे आपलं ते सगळ्यांचं आहे, एकट्या अजित पवारच्या बापाचं पण नाही आणि सभासदांच्या मालकीचं आहे.
तुम्ही काही पण उठवता, पोती भिजली, अमकं झालं तमकं झालं आणि सहकार संपवायला निघाले. अरे जो माझ्यावर आरोप करतो ना त्याला सांगायचं, अरे सहकार संपवायला निघाला असतो तर खरेदी विक्री संघाचा चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक बोर्ड बसलाय. माझ्या नेतृत्वाखाली संस्था चालायला लागल्यापासून बाबराव आता येताना मेडकच्या तिथला पंप बघा, जाता येता दिसतोय, तो कुणाचा आहे? खरेदी विक्री संघाचा आहे. दुसरा पंप आमच्या MIDC मध्ये खरेदी विक्री संघाचा, त्यांना CNG gas नव्हता, दिला की नाही? CNG gas तर दोघांना दिला. माझी मार्केट कमिटी टिकली पाहिजे. मार्केट कमिटीचे तर किती पंप काढले, तिकडं सुप्याला काढला, तिकडं मेडदला काढला, तिकडं उंडवडीला काढला. मला सहकार टिकवायचा नसतं तर मी पंप काढले असते का? काही का होईना माझी गोरगरिबांची मुलं लागली ना तिथे कामाला. पंपावर मुलं लागणं हे मला कमी पडायचं आहे. अरे पंपावरच पेट्रोल सोडून धीरूभाई अंबानी कोट्याधीश झाला, म्हणजे ते पण काही कमी पडायचं नाही. कुठलंही काम करणं कमी पडायचं वाटून घेऊ नका, पडेल ते काम करण्याची आपली तयारी असली पाहिजे. त्याच्यातून आपण त्या ठिकाणी सोनं निर्माण करू. आज मार्केट कमिटी, मी आपल्या दूध संघावर येतो आधी. दूध संघ खाजगी एवढ्या संस्था निघाल्या, दूध संघाला मी किती कोटी रुपये देतो? नंदन पशुखाद्याचा कारखाना करायला 45 कोटी रुपये राज्य सरकारकडनं मी तिथं देतोय. मला सहकार मोडायचं असतं तर मी दिले असते. 45 कोटी कशाला म्हणतात? अरे काय गप्पा मारता, ajitpawar सहकार मोडायला निघाला. मधी रेट कमी झाले कोजनचे, 1.5 दिला तुम्हाला, त्याच्यातनं जवळपास 7 का 8, 7.75 कोटी रुपये मिळाले. 100 रुपये भाव तुमचा वाढला, टनाला 100 रुपये भाव वाढला. हे अजित पवारनी करून दाखवलं. मला मंत्रिमंडळाने साथ दिली. आणि काय सांगतात, अरे मी उद्याच्या 5 वर्षामध्ये असा कारखाना चालवणार आहे, मी कुठल्याही खरं तर जे संचालक झाले नाही, किरण तू स्वतःला धन्यवाद दिले पाहिजे, राहुल तू पण धन्यवाद दिले पाहिजे. ह्यावेळेस संख्या हातात काही ठेवलेलं नाहीये. गाडी वापरायची नाही, गेस्ट हाऊसला चहाशिवाय काही प्यायचं नाही, चहाशिवाय काहीच प्यायचं नाही, चहा आणि पाणी आणि फार तर ज्यूस. आणि मी कुणी चुकलं तर काय करतो महाराष्ट्राला माहिती.
एखाद्याला नाही निवडून यायचं म्हटलं तर मी काय करतो हे पुरंदरनी पण बघितले आणि शिरूरनी पण बघितलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला सांगतो, ह्या संचालकांना कुठलाही, मी आत्ता सांगितलं तर खरेदी विक्री संघाचं राहिलं बाबूराव नाही, मार्केटचं, मार्केटला पहिलं सुनील तुझ्या चेअरमनच्या वेळेस किती कोटी रुपये दिले? त्या 45 कोटी का किती, 42 कोटीचं pre cooling unit, cold storage ते सगळं उभं राहिले, राहिले की नाही? आणि आता ह्याला किती दिलेत? मार्केट कमिटीला भव्य शैक्षणिक संकुल उभं करायला, कारण व्यापारी संकुल 50 कोटी रुपये दिलेत, मार्केट कमिटीच्या अकाउंटला आले. अरे अजित पवारला सहकार मोडायचा असता तर 50 कोटी दिले असते, त्याच्या आधी 45 कोटी दिले असते, एवढे पेट्रोल पंप दिले असते. काय उचलले जीभ लावली टाळ्याला, उगीच वडीलधारी आहे म्हणून आम्ही आदर राखतो, काही बरळायला लागलं काय, काही सांगताय? झारगडवाडीला किती एकर जागा घेतली? 26 एकर जागा घेतली. तिथं आता जनावरांचा बाजार तिथं भरवणार आहे. ते सगळं कसं उभं करतोय बघा. सुप्याला 18 एकर जागा घेतली, त्यालाही पैसे दिलेत. तुम्ही काळजी करू नका, तुम्ही माझ्या हातामध्ये 91ला जबाबदारी दिली. जोपर्यंत माझे हातपाय हलतात ना तोपर्यंत तुमचं भलंच करीन, बाकी काय करणार नाही. आणि माझ्या एवढं ज्या दिवशी मला वाटेल की आता जास्त उजवा उमेदवार बारामतीकरांना मिळाला, त्यावेळेस माझं मी बाजूला जाईन. एक मिनिट, त्याच्यामुळं तुम्ही ती काळजी करू नका. आणि कामगारांना मला सांगायचं आहे, जे काही प्रश्न बाळासाहेबांनी प्रश्न सोडवलेत, केशवरावांनी प्रश्न सोडवलेत, काही काही जणांचं दुखणं आहे, काही गटतट आहेत, काही गावामध्ये एक एकाचा गट दुसऱ्याचा गट. आता काही काही ठिकाणी मी जिल्हा परिषद दिली, जिल्हा बँक दिली, साखर कारखाना दिला, तरी देखील अजून द्या. अरे दुसऱ्याला देऊ द्या ना, काय बिघडलं त्याच्यामध्ये? आणि ज्यांना मिळालं नाही त्यांच्याकडे आहे ना माझ्याकडे संस्था, खरेदी विक्री संघ आहे, दूध संघ आहे, मार्केट कमिटी आहे, त्याच्यामध्ये बारामती बँक आहे, त्याच्यामध्ये खरेदी विक्री संघ आहे, खूप काही संस्था आहेत. तुम्ही काळजी करू नका. तुम्ही फक्त इथं आहात ना, इथं बसलेले, त्यांनी सगळ्यांनी नीट इमाने इतबारे पॅनल टू पॅनल गब्बशी ह्याचं काम केलं ना तुम्ही, तुम्हाला मी सांगतो, बापूंचं जसं पॅनल प्रचंड मतांनी निवडून आलं ना, तसं आपलंही पॅनल निवडून येणार आहे प्रचंड मतांनी. पण सगळ्यांनी पॅनल टू पॅनल, तुम्ही या 20 लोकांकडे बघू नका, ह्याच्याकडे बघा, माझ्याकडे बघून तुम्ही मतदान करा आणि तुमचा चेअरमन देखील मीच होणार आहे.
मला म्हणत होते ना की जाहीर करू नका, जाहीर करू नका, चेअरमन मीच होणार आहे. मी पण मला पण थांबा एक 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 मिनिट, मला पण दाखवायचंय की माझ्यावर आरोप करणारे आप्पासाहेब म्हणतात ना सहकार मोडायला निघाला, महाराष्ट्रामध्ये पहिल्या 5 क्रमांकामध्ये उद्याच्या 5 वर्ष भाव देऊन नाही दिला तर नावाचा ajitpawar सांगणार. त्यामध्ये काही झालं की दादांनी केलं. माझं मागं तर काय काढलं म्हणले ते दिलीप वळसे पाटील सहकार मंत्री असताना रोहित पवार यांनी कुठलं तरी अडवलं. मी कधी कुणाचंही अडवत नाही. आता विरोधकांची पण NCDCची प्रकरणं बापूला विचारा.
अगर आपका बच्चा 6th, 7th, 8th या इवन क्लास 9 में भी हो तो उसे एक छोटा सा टेस्ट लीजिए. घर में कोई भी पुराना
मी अनेक केली मी त्या संचालक बोर्डाला बघत नाही, त्या सभासदांना बघतो, 19-20 हजार सभासदांना. आणि ते म्हणतात ना दादांनी का फॉर्म भरला, अरे 20-22 हजार सभासदांच्या घरात 5-5 जण धरली तरी 22 पंचे 110, 1.25 लाख लोकांचा प्रपंचाचा प्रश्न आहे ना. मी ज्यावेळेस तुमच्या विधिमंडळामध्ये प्रतिनिधित्व करतो त्यावेळेस तुमच्या प्रपंचाच्या बद्दल मी लक्ष द्यायला नको. माझ्या इंदापूर बारामती तालुक्याकरता पृथ्वीराज जाचकांच्यावर जबाबदारी सोपवली, ते त्यांना पाहिजे ती सगळी मदत मी करणार आहे. इकडं आता पुरुषोत्तम दादा आहे, तिथं काय अडचण येईल तर तिथं मी त्यांना मदत करतो. महाराष्ट्राला मदत करत असताना माझं काय झालंय, माळेगाव कार्यक्षेत्र 37 गावाचं हे नेमकं बारामतीच्या हार्ट ऑफ the मधल्या भागात आहे. इकडं कठीण पूल, इकडं डोलेवाडी गुणवडी बारामती, तिकडं ती जिरात भागातली गावं, त्यांच्या इथं तरी 60% इंदापूर आहे आणि 40% बारामती आहे. त्या बाबाकडं पुरुषोत्तम दादाकडं अख्खा पुरंदर तालुका आहे, अख्खा पुरंदर तालुका, खंडाळा तालुका आहे आणि पाडेगाव फलटणचं आहे आणि बारामतीचं कठीण पुलापासून आपलं शिरसनं आणि निंबूतपर्यंतचा भाग आहे. त्याच्यावर तिथं पण पूर्ण बारामती नाही आहे, इथं पण पूर्ण बारामती, इथं मात्र पूर्ण बारामती आहे. त्याच्यामुळे मी बारामती, आज मला कोण ओळखतात? बारामतीचा आमदार म्हणून ओळखतात. उद्याच्याला बारामतीचा आमदार माळेगावचा चेअरमन असल्यावर साखर आयुक्त कुठलं काम आपलं अडवत?
कुठलं काम अडवल? 10 जणांना तर मंत्री मी केलंय, खाती मी वाटलीत, आता तर मी वाटली ना, मागचं काढत नाही. 41 लोकांना निवडून मी आणलंय. तुम्ही माझा तालुका सांभाळला, त्यावेळेस मी महाराष्ट्रात फिरलो. अहो नुसतं तिथं मी चेअरमन आहे म्हणल्यानंतर MDला पण सांगेन, खाते प्रमुखांना सांगेन, अजिबात वेडवाकडं चालणार नाही. आणि ज्या कामगारांचं मागचं राहिलंय त्या कामगारांना मी जाहीरपणे सांगतो, माझी चेअरमनशिप होऊ द्या, तुमचं सगळ्यांचं योग्य पद्धतीनं काम मार्गी लावेल. मी दुजाभाव करणार नाही. कारखान्याचा ऊस नेताना ह्याचा आधी त्याचा नंतर असं होणार नाही. जर कुणी डायरेक्टरनी चूक केली तर तो डायरेक्टरचा त्या दिवशी शेवटचा दिवस. तुम्ही म्हणाल कसं ते असं, ह्या पुरुषोत्तम दादाकडे एक डायरेक्टर चुकला, मी त्याला राजीनामा द्यायला लावला, विचारा. त्या जागी दुसरा घेतला, त्याला व्हाईस चेअरमन केला. मी नुसता बोलत नाही शंकर, मी करून दाखवतो. लक्षात ठेवा. माझी तुम्हाला सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, मी फक्त माळेगाव करता तुम्हाला मदत मागत नाही. माळेगावची तर मदत तुम्ही द्याच, परंतु कुठलंही काम असेल, तुमच्या घरात कुणी ना कुणी राज्य सरकारमध्ये नोकरीला आहे, कुणाची बदली असती, कुणाचा दवाखान्याचा खर्च करायचा असतो, कुणाची ॲडमिशन असती. आत्ता एक भगिनी माझ्या इथे होती, मी तिचं नाव घेत नाही, बारामतीची आहे, तिला एक जण त्रास देतो. म्हटलं तू घरी जा, जो त्रास देतो उद्या सकाळी त्याचा फोन येईल, माफी मागतो की नाही. मग मी त्याला माफीच मागायला लावीन. माझ्या पंधाराला विचारा, कुसाळकर बंधू बापले डायरेक्टर होते, माझ्या काहीतरी 50,000 रुपये घेतले होते त्यावेळेस, मी परत करायला लावले पैसे, खरेदी विक्री संघातच परत दिले. नोकर भरतीमध्ये 1 रुपया देखील कोणी माझ्याशी गाठ आहे, माझ्याशी डायरेक्टर बोर्डापैकी कुणी. तुम्ही म्हणाल किरण बरं झालं डायरेक्टर नाही झालो ह्याच्यात, बोल तू बरं झालं डायरेक्टर नाही झालो. ह्या पद्धतीने यांना सगळ्यांना वागवणार आहे. कुणालाही गाडी नाही, ड्रायव्हर नाही, काही नाही. कामं देत असताना पारदर्शकता, online tender, Rishi online, Sagar online. Rishi Sagar तुम्ही खुश झाला असाल, तुम्ही मागितलं होतं. अशा डायरेक्टर होऊन काय चालायचंय? ते ajitpawar हातवर करा की हातवर, खाली की खाली, तसं काही मानणार आहे. मला ज्यावेळेस पहिल्यांदा तुम्ही 91 साली PDCC बँकेचं डायरेक्टर केलं आणि नाना नवले, थोपटे साहेब, थिटे साहेब, बापना साहेब, भेगडे साहेब ह्या सगळ्यांनी मला चेअरमन करायचं ठरवलं. साहेब म्हणले अरे त्याला काही माहीत नाही, एक वर्ष अनुभव घेऊ द्या. साहेब म्हणले, ते म्हणले नाही नाही करा, साहेब मुख्यमंत्री आणि त्याच्यामुळे हे म्हणले करा. केल्यानंतर त्या दिवसापासून जी बँकेत शिस्त लावली ती आजपर्यंत लावली. आज तुमची बँक, माझ्या शेतकऱ्यांच्या मालकीची बँक 75 कोटी रुपये नफ्यामध्ये चाललेली. तुम्हाला 0% व्याज, 0% व्याज द्यायला 11 ते 12 कोटी बाळासाहेब नफ्यातनं चंद्रावर काढायला लागतात. तुम्ही.